आप्पांची जन्मशताब्दी चा समारोप उद्या नितीनजी गडकरी यांच्या प्रमुख उपस्थितीत होतो आहे. याला नारायणराव राणे आणि बाकी अन्य मान्यवर यांना निमंत्रित केलं आहे. तर उद्या सकाळी 11 वाजता कार्यक्रम होतो आहे. या निमित्ताने आप्पांना जन्मून 100 वर्ष झाली कालच, आणि त्यानिमित्ताने आप्पांबद्दलचं काही बोलावं या याने आता मी इथे बोलतो आहे. आप्पांची सगळी जडणघडण म्हणजे एकत्र कुटुंबात झाली आहेच, पण त्यांच्यावरचे सामाजिक आणि राजकीय संस्कार हे त्यांचे मोठे बंधू म्हणजे काका बापूसाहेब गोगटे यांच्याने झाले. कारण बापूसाहेब हे जामसंडे गावचे सरपंच, 30 ते 40 वर्ष सरपंच होते, नंतर जिल्हा परिषदचे सदस्य होते, त्याचबरोबर खरेदी विक्री संघाचे चेअरमन हे सगळी सहकार ह्याच्यात होते. आणि ह्या सगळे कामं करत असताना आप्पांची त्यांना साथ होती कायम. जिल्हा परिषद सदस्य असताना अनेक जी छोटी मोठी रस्त्यांची कामं झाली, कोर्ट कचेऱ्या झाल्या, म्हणजे वाडातरचा रस्ता हा तर आप्पा म्हणजे बापू सरपंच असल्यामुळे जबरदस्तीने केला म्हणून त्यांच्यावर कोर्टात केसेस झाल्या, वर जाऊन हायकोर्टापर्यंत जायला लागलं. म्हणजे असेही प्रसंग झाले. त्याच्या आधी सांगायचं झालं तर म्हणजे आजोबा जे होते मोरेश्वर जनार्दन गोगटे, ते टिळकांच्या सानिध्यात राहिलेले आणि टिळकांच्या सानिध्यात राहून काही त्यांच्याबरोबर आंदोलनंसुद्धा झाली असतील. पण एक महत्त्वाचं टिळकांचं की कर देऊ नका ब्रिटिशांना, कुठलाही कर द्यायचा नाही. आणि ते कर न दिल्यामुळे आमच्या घरावर जप्ती आलेली होती, भांडीकुंडी जप्त झाली होती. हा फार जुना इतिहास आहे. पण जे संस्कार होतात त्या ह्याच्यातून अन्यायाला सहन करायचा नाही, हा एक महत्त्वाचा संस्कार आणि सामाजिक. तर ते आजोबा लवकर गेल्यामुळे बापूंवर सगळी हे पडलं, जबाबदारी पडली कुटुंबात. कुटुंबात बापूंसकट एकूण 5 भाऊ होते आणि 4 बहिणी, आणि आम्ही पुढचे 11 भाऊ आणि 13 बहिणी हे सगळे एकत्रच राहत होतो. आणि ह्या जडणघडणीतून आप्पांची ही झाली. बापूंचं काम चालू असताना आप्पा त्यांच्याबरोबर होतेच, पण आप्पा संघाच्या ह्याच्यात काम करत असल्यामुळे 1948ला गांधीवादानंतर जो सत्याग्रह झाला आणि धरपकड झाली, त्याच्यामध्ये आप्पांना अटक करून बेळगावच्या हिंडलगा तुरुंगात ठेवलं होतं. म्हणजे इथूनही आप्पांचा हा सुरू झाला होता. त्यावेळी संघाचं काम करत असले तरी जबाबदारी अशी संघाची काही नव्हती, काम करायचे संघाच्या विचाराचे होते. त्यावेळी त्यानंतर बापू जे होते ते मात्र कुठल्या पक्षाला बांधील नव्हते. म्हणजे जनसंघ किंवा हिंदुत्वाकडे त्यांचा कल जरी असला तरी निवडणुकांमध्ये त्यांनी अपक्ष म्हणूनच निवडणुका सगळ्या लढवल्या. पण आप्पा मात्र पहिल्यापासून जनसंघाचे, कारण संघाचं काम करत असल्यामुळे स्वाभाविक त्यांच्याकडे जनसंघाचं काम करायला लागले आणि जनसंघाचं म्हणूनच ते पुढे काम करायला लागले. आता पुढे आणीबाणी आली. आणीबाणीमध्ये आपल्याला माहिती आहे की जनता पार्टी झाली, ती कशी झाली तर चार पक्ष त्यावेळी जे काम करत होते त्याच्यात जनसंघ हा प्रमुख पक्ष होता. जनसंघ होता, हे समाजवादी पक्ष होता, त्या राष्ट्रीय काँग्रेसचा म्हणजे संघटना काँग्रेस एक होता. असे तीन चार चार पक्ष एकत्र आले. म्हणजे त्या सगळ्यांना नेत्यांना नाशिकच्या तुरुंगात आणि कुठे कुठे देशभरातल्या वेगवेगळ्या तुरुंगात ठेवलेले होते. आणि त्याच्यामध्ये एक 15-16 महिने अशा तुरुंगात जी चर्चा झाली त्यातून मग जयप्रकाश नारायणांच्या नेतृत्वाखाली जनता पार्टी स्थापन झाली की इंदिरा गांधीला टक्कर द्यायची असेल तर आपण सगळे एक होऊया, हा त्यावेळी विचार होता. आणि त्यावेळी 75ला आणीबाणी लागली, 78 मग 76 77ला सगळ्यांची सुटका झाली आणि 78च्या निवडणुका लागल्या. त्या निवडणुका लागल्या आहेत त्या सगळ्यांनी जनता पार्टी म्हणून निवडणुका लढायच्या ठरल्या आणि तसं त्या सगळे पक्ष आपापले विसर्जित केले नाही आणि जनता पार्टी नांगरधारी शेतकरी हे त्यावेळी अस्तित्वात आला. आणि त्या जयप्रकाशजींच्या नेतृत्वाखाली तो त्याने देशभर निवडणुका लढवल्या इंदिरा गांधीच्या विरुद्ध. स्वतः इंदिरा गांधी स्वतः पराभूत झाल्या हा राजनारायणकडून आणि सगळीकडे जनता पार्टीचा विजय झाला, जनता पार्टीची सत्ता आली. त्या काळामध्ये सुद्धा ह्या ठिकाणी म्हणजे जनता पार्टीचे उमेदवार विधानसभा म्हणजे जी झाली विधानसभेची निवडणूक, त्यावेळी वसंतराव 78ला वसंतराव साटम ह्यांना तिकीट दिलं गेलं आणि वसंतराव साटम त्यावेळी निवडून आले. पण वसंतराव साटमांची सुद्धा मेहनत आणि त्यांचा जो त्या पक्षासाठी जो त्यांचा त्याग आहे ते 1962, 67, 71 तिन्ही निवडणुका वसंतराव साटम उभे राहिले होते. दोन वेळा डिपॉझिटही त्यांचं गेलं होतं, ती पणती घेऊन ते उभे राहिले होते. तो जनसंघाचा विचार त्यांनी पोचवला होता. 78लाच्या घडामोडीनंतर मग 78ला त्यांना तिकीटही त्यामुळे मिळालं. त्यानंतर काय आलं, 80ला ती बरखास्त झाल्या विधानसभा. मग 80ला परत जे निवडणूक हे जनता पार्टी फुटली. जनता पार्टी फुटल्यानंतर मग दुहेरी निष्ठेवरून फुटली. म्हणजे जनता पार्टीतला जो मूळ जनसंघाचे लोक होते त्यांना बाकीच्या पक्षाने सांगितलं की तुम्ही संघाशी संबंध ठेवायचे नाही. संघाशी संबंध ठेवायचे नाही म्हटल्यावर हे आम्हाला मान्य नाही, संघ हे काय राजकारणातली नव्हे, त्यामुळे संघाशी संबंध आमचा बेस येतो. आणि असं म्हणून मग त्यावेळी जनसंघाचे जे पूर्वाश्रमीचे होते आणि सुद्धा सिकंदर बख्तसारखे असतील, ह्याच्यासारखे लोक असतील, ते आले ह्याच्यात, त्यांनी सोडला जनता पार्टी. आणि 1980 साली अटल बिहारींच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीची मुंबईत स्थापना झाली. मी त्याला साक्षी होतो. पण ही स्थापना झाल्यानंतर सगळं नवीनच होतं त्यामुळे. आणि 80ला स्थापन झाल्यानंतर 80ची निवडणूक ह्या इथे विधानसभेची निवडणुका झाल्या आणि विधानसभेची निवडणुका झाल्या तर ही इंदिरा गांधीचं सत्ता आली.
केंद्रात आणि त्यांनी सगळी राज्य सरकार बरखास्त केली. आणि त्यानंतर 80च्या निवडणुकीला आप्पांना उभं राहायला सांगितलं. ही पहिली त्यांची निवडणूक. आप्पा त्यावेळी तयार नव्हते, पण पार्टीच्या वरिष्ठ नेत्यांनी त्यांना सांगितलं की तुम्ही उभे राहा आणि त्यांनी उभे राहिले. आणि त्यावेळी मला आठवतं आहे की अमृतराव राणे, राजाभाऊ मिराशी आणि आप्पा अशी तिरंगी लढत झाली होती. तीन आप्पा जे राहिले ते मार्जिन 2-1 हजाराचं राहिले तिघांमध्ये, 16,000, 14,000, 12,000. राजाभाऊ मिराशी 12,000, आप्पांना 14,000, यांना अमृतराव राणे त्यावेळी निवडून आले. हां, ही झाली 80ची निवडणूक. पण ही निवडणूक हरले म्हणून काय आप्पांचं काम जे होतं ना ते थांबलेलं नव्हतं, कारण बापूंच्या निधनानंतर आप्पा जिल्हा परिषद सदस्य झाले आणि जिल्हा परिषद सदस्य झाल्यानंतर त्या माध्यमातूनही त्यांचं सुरू झालं. आप्पा बापूंनंतर खरेदी विक्री संघाचे चेअरमन झाले, जामसंडे सोसायटीचे चेअरमन झाले. हे सहकारातलं काम आप्पांचं चालू होतं आणि सामाजिक कामही चालू होतं. आणि त्यामुळे 80च्या निवडणुकीनंतर 85ची निवडणूक आली. ती खरं म्हणजे इंटरेस्टिंग निवडणूक होती, कारण अमृतराव राणे आमदार होते झालेले, ते त्या काँग्रेसकडून इच्छुक होते, जबरदस्त इच्छुक होते आणि ते आपल्याला तिकीट मिळणार ह्या याच्यात ते होते. इथे आप्पांना परत निवडणूक लढवायला सांगितली होती, त्यामुळे आप्पा निश्चित होते. काँग्रेसचे अमृतराव राणे ते स्वयंघोषित होते. त्यांनी जाऊन शेवटच्या दिवशी फॉर्मसुद्धा भरला, मोठा ढोल ताशा. त्यावेळी मी कोर्टात काम करत होतो आणि कोर्ट आणि कचेरी जवळच होते, त्यामुळे तो सगळा सीन मला अजून आठवतो आहे की ढोल ताशे घेऊन अमृतरावांनी फॉर्म भरला, म्हणजे अमृतरावांचं तिकीट नक्की झालं असं आम्ही समजत होतो. पण दुपारी काय किल्ल्या फिरल्या, म्हणजे हे 12 नंतर 12, 1, 2 वाजता, म्हणजे हा सगळा हे गेले सगळे फॉर्म भरून सगळे ढोल ताशे आपापले कार्यकर्ते गेल्यानंतर एक सुसाट गाडी आली अँबॅसेडर, आणि ते दिल्लीहूनच तो मेसेज घेऊन ते आले आणि RR लोके त्याच्यात होते आणि त्यांचे कोण 1-2 सहकारी असतील आणि RR लोकांनी दिल्ली तिकीट मिळालं म्हणून त्यांनी येऊन फॉर्म भरला त्यात. हां हा आणि ती मुदत संपली. आणि हे कळल्यानंतर सगळे हे झाले, म्हणजे एवढा हा सगळ्याच्यात म्हणजे राणे सोडून RR लोकांना तिकीट मिळालं हाच एक मोठा सगळ्यांना धक्का होता. पण त्या निवडणुकीमध्ये जो आप्पांचा विजय झाला त्याच्यामध्ये हेही कारण एक आहे, म्हणजे नाराजी असेल, बंडखोरी असेल, म्हणजे अमृतरावांनी बंडखोरी नाही केलेली पण नाराजी होती आणि आप्पा त्या निवडणुकीत विजयी झाले 85ला. आणि मग एकदा विजय झाला आप्पांचा की त्यांनी मागे वळून बघितलेलं नाही. मग त्यांच्या पद्धतीने त्यांनी 85 निवडणूक असेल, 90 साली नंदुशेठ घाटे उभे होते, नंतर ती निवडणूक जिंकले. 95 साली नंतर युतीचंच राज्य आलं. 95 सालीसुद्धा म्हणजे कुरबल एक होते मला वाटतं, बरेच जण म्हणजे इकडच्या भागातले जे नेते होते ते सगळे आपण विरुद्ध लढून झालेले होते. आणि 95ला निवडणूक नंतर केंद्रात राज्यामध्ये युतीचं शासन आलं, भाजप सेना युती आणि त्याचं शासन आलं महाराष्ट्र राज्यात. आणि त्यामुळे साहजिकच गडकरी असतील, आमचे हे असतील, त्यावेळचे अनेक दिग्गज जे खडसे होते, गोपीनाथजी मुंडे होते, ह्या सगळ्यांनी आप्पांना सांगितलं की तुम्ही मंत्री व्हायचं. पण आप्पांनी म्हणाले त्यातलं मला काय कळणार नाही, ॲडमिनिस्ट्रेटिव्ह माझं काही शिक्षण नाही, त्यामुळे मी कार्यकर्ता, माझी कामं झाली की झालं, मला काय मंत्रीच पाहिजे असं नाही. त्यामुळे त्यांनी मंत्रिपद नाकारलं आणि ते आमदार म्हणून राहिले. पण त्याचं त्यांनी उपयोग असा करून घेतला, गडकरी बांधकाम मंत्री होते त्यावेळी, मुंडे होते गृहमंत्री, ऊर्जामंत्री, असे अनेक चांगले चांगले दिग्गज होते. पण आप्पांनी त्या 4 वर्षात, म्हणजे 5 वर्षामध्ये तर अधिक काम झालं असतं, पण 4.5 वर्षात ते हे झालं. नंतर नारायणराव राणे मुख्यमंत्री शेवटच्या 6 महिन्यात झाले. पण ह्या कालखंडात जो प्रगती झाली, आप्पांनी ह्या देवगड तालुक्यामध्ये म्हणजे आमच्या ह्याच्यात 6 पूल बांधले. म्हणजे गडीतांबण्याचा पूल असेल तुम्हाला जो आहे तो मिठबावचा हिंदळे मिठबाव जोडणारा जो पूल आहे, म्हणजे असे 6 पूल जे आहेत, बरेच ओटो माइंडचा पूल आहे, मला तर सगळी नावं नाही सांगता येणार, पण हे 6 पूल गडकरींच्या प्रयत्नाने, गडकरींच्या बांधकाम मंत्री असताना आपण मंजूर करून पूर्ण करून घेतली. हे दुसरं विजयदुर्ग नळ योजना, ही मोठी योजना म्हणजे पार 40 किलोमीटरवरून ते पाणी आणलेलं आहे, कुठून, मावळुंग्यातून, तिथून ते विजयदुर्गपर्यंत हे पाणी आणलेलं आहे. नंतर इकडे पूरक देवगड जामसंड्यासाठी पूरक नळ योजना अन्नपूर्णा नदीवरची, ह्या नळ योजनासुद्धा त्यांनी ह्या करून घेतल्या. ही मोठी कामं. आणि त्यांचं मूळ काय होतं की प्रत्येक गावाला रस्ता, वीज, पाणी ह्या बेसिक त्यावेळी हे सगळ्याचा अभाव होता ह्या सगळ्या गोष्टींचा. आणि प्रत्येक गावामध्ये बारमाही रस्ता, विजेचं कनेक्शन म्हणजे प्रत्येक घरामध्ये, आणि पाण्याची व्यवस्था, हे त्यांनी डोळ्यासमोर धरलं होतं. आणि त्यांच्या दृष्टीने कठीण होत्या या धनगर वस्त्या, तिथे विजेची कनेक्शन अनेक धनगर वस्त्यातून पाण्याची कनेक्शनं, लाईटचे कनेक्शनं दिलेली आहेत. अनेक ठिकाणी लाईट सुरू केलेले आहेत. हा तळेबाजारचा 33 kV हा राजाभाऊंच्या काळातला, पण हा जामसंड्याचा 33 kV आपल्या ह्याच्यातला आहे, आप्पांच्या ह्याच्यातला. तर असे सबस्टेशन बांधली, वाड्याचं असेल, अनेक सबस्टेशन त्यांच्या काळात झाले. आता हा जो प्रवास आहे ना आप्पांचा, आप्पा हा मुळात अतिशय साधं साधं म्हणता येईल, पांढरा झब्बा आणि खाली पांढरं धोतर शुभ्र, आणि केसांची एक स्टाईल त्यांची होती कधी. आणि त्यांचा तो ड्रायव्हर सदैव पाटकर, ऑफिसमध्ये राजू काळे. राजू काळे हा पहिला सतीश घाटे होता पहिली 2 वर्ष, आणि नंतर पुढची 18 वर्ष हा राजू काळे त्यांचा स्वीय सहाय्यक होता. नंतर सुधीर जोशी हा सरचिटणीस होता भाजपचा, तेही तिथे ऑफिसमध्ये बसायचे. त्याच्या आधी अरुण उगले होता. म्हणजे असे झाले. आणि कायम त्यांच्यावर फिरणारे जबा कोंडे होते, हां, ते कायम त्यांच्याबरोबर कायम असायचे. ते असे हे सगळे कार्यकर्ते घेऊन ते त्यांची गाडी निघाली की कोणी केव्हा येतील त्या बरोबर त्यांचे हाल व्हायचे, कारण आप्पा खालून घरून थोडं खाऊन निघायचे, त्यांचा आहार मोजका होता, त्यामुळे बरोबर त्यांचे हाल व्हायचे, पण ते द्यायचे त्यांना. सहदेव पाटकर पूर्ण ह्याच्यात ते त्याचं आठवण निश्चितच येते. पूर्ण सदैव पाटकरने त्यांचं ड्रायव्हिंग सारथ्य केलं आहे. आता ह्या सगळ्या विषयामध्ये आप्पांवर हा काय झाला की त्यांनी इंडस्ट्री आणली नाही, इंडस्ट्रीची आणली नाही. पण इंडस्ट्री केव्हा येईल, हे इन्फ्रास्ट्रक्चर होईल तेव्हा. म्हणजे मूलभूत जर लोकांना काही नसेल, वीज म्हणजे मूलभूत गरजा ज्या आहेत, रस्ता, वीज, पाणी, ह्या करणं आणि मग तुम्ही आणा ना, आता आहेच पडलेलं रस्ता, वीज, पाणी. तर ह्या गोष्टीकडे त्यांनी लक्ष दिलं आणि त्या बहुतेक गावांमध्ये, मला अशी अनेक गावं माहिती आहेत की त्या गावांमध्ये लोक आजही आप्पांना देव मानतात, देव मानतात. म्हणजे एक उदाहरण द्यायचं झालं तर ह्याची खारेपाटणवरून सोडलं मोटाट रस्त्याला तर ती वर एक ह्याची वांगणीचं हे गाव आहे, वाडी आहे. मग मी गेलो होतो एकदा माझ्या प्रचारासाठी, ते आप्पा आले होते माझ्याबरोबर आणि म्हणाले कुठे सगळा डोंगर चढून वर वस्ती आहे, त्या वस्तीत गेलो वाडीत. पण आप्पा येणार असं कळल्यानंतर सगळा ती वाडी वस्ती एकत्र आली सगळी आणि अक्षरशः आप्पांच्या पाया पडत होती, आप्पांच्या. खरोखर ते अशी अनेक दृश्य आप्पांचे झाले. ते त्यांना रस्ताही नव्हता, पाणीही नव्हतं. ते रस्ता पाणी त्यांना मिळालं. ते अक्षरशः ते असं गाव, अशी गाव आहे. पाळेकरवाडचे मी स्वतः बघितलेलं आहे तो की बायका सगळ्या वर साड्यावर यायच्या हंडे घेऊन आणि पाणी भरून जायचे. वर साड्यावर पाणी होतं त्यावेळी. मग तिथे योजना केल्यानंतर ते पाळेकरवाडी म्हणजे सगळे हे आता 40-50 वर्षापूर्वीचे आहेत. आता ते लोक आणि ते आता पुढची पिढी आली, त्यांना हे माहिती असलं पाहिजे. अनेक गावं आहेत. मळेशेत आहे, त्या आचरा भागातलं बुधवळे मळेशेत असेल, सापळे बाग असेल तोंडवलीची, इतकी असंख्य अशी अनेक गावं. हडपीडचा शंकर राणे सांगतो, त्यांचा एकदम निष्ठावान कार्यकर्ता, पुरगावण्याचा सुतार, त्याचं नाव आता मला येत नाही, पण असे जे कार्यकर्ते आपणचं ह्या वैशिष्ट्य आहे, त्यांनी प्रत्येक गावात असे कार्यकर्ते. आणि आपण जे कार्यकर्ते कसे होते म्हणजे भाजपचे कार्यकर्ते की ते पेड नव्हते किंवा कायमस्वरूपी काम करणारे नव्हते, म्हणजे कायम आपण भाजपचं काम केलं किंवा असे कोणी नव्हते. जे कोण होते, जे कार्यकर्ते होते ते स्वतःचं घर संसार सांभाळून करणारे होते. फक्त एकच होतं की निवडणूक लागली की 8-10 दिवस ते घरदार विसरून काम करायचे, असे होते ते. त्यामुळे आप्पांना खूप त्याचा फायदा होत होता. आणि सेनेचा सुद्धा सांगायला तुम्हाला, सेना काय इथे अचानक हे आले नाही, सेनेचे इथले तालुका प्रमुख त्यावेळचे होते, अनेक जण होते, काम केलेले आहेत. पण आप्पांच्या डोक्यात असलं काही नव्हतं की सेनेचं का कार्यालय, सेनेच्या अनेक कार्यालयांची उद्घाटन आप्पांनी केलेली आहेत त्या तालुक्यात, तर असे होतं. त्यामुळे असा त्यांचा चांगले होते. वैभव बिडये नंतर होता, त्याच्या आधी अनेक जण सेनेबरोबर सुद्धा त्यांचा चांगला हार होता. शेवटच्या वर्षी फक्त शेवटच्या टर्मला सेनेचा उमेदवार नारायण उपरकरने बंडखोरी केली होती. त्यावेळी आम्हालाही वाटलं तर काय होतं आहे, पण त्यावेळी आप्पांनी स्वतःच्या ह्याच्यावर सगळं जिंकले. आणि त्यानंतर ती निवडणूक म्हणजे 2004ला आप्पांनी सांगितलं नाही की आता माझं वय झालेलं आहे, मी काय निवडणूक लढणार नाही, ठामपणे सांगितलं. आणि वरच्याने आग्रह धरला ते नाही म्हणून सांगितलं. मग आता वरच्याने शोधाशोध सुरू केली आणि मग लढवणार नाही म्हटल्यावर अनेक जण इच्छुक झाले. तो झाला सगळा विषय. मग पार्टीत देईल तो उमेदवार, आप्पांची भूमिका होती, माझी भूमिका तीच होती, तुम्ही कोणालाही द्या माझ्या सोडून, पण तो द्याल त्याचं निवडून आणू. पण कदाचित मला असं वाटतं, मी आता जेव्हा विचार करतो का का कोणाला दिलं नाही, तर ते हे होते, कदाचित बंडखोरी झाली असते, आमच्यापैकी दिलं नसतं कोणाला, तर दुसरा उमेदवार उभा राहिला असता, दोन उमेदवार राहिले असते एकमेकांविरुद्ध, तर बंडखोरी झाली असती. आणि म्हणून उमेदवारी मला दिली. मलासुद्धा मी कोर्टात प्रॅक्टिस करत असताना मला घरून फोन आला, स्ट्रीप आली तुमची. म्हणजे इतका मला उमेदवारी मिळाली न मिळाली, पण माझी पहिली म्हणजे विनोदजी तावडे होते तेव्हा, ते कायम प्रवास करायचे, ते खारेपाटणपासून असा जाऊन सदा उगले आणि हे सगळ्यांना भेटत, कारण 6 जण त्यावेळी इच्छुक होते. म्हणजे माधवराव सुधीर जोशी असेल, हा असेल, सदा उगले असेल, निशिकांत साटम असेल, तुमचे बांदिवडेकर असेल, नवीन चंद्र, अगदी कासाड्याचा तो हाही होता सावंत. म्हणजे असे 6 जण इच्छुक होते आणि कोणी हटायला तयार नव्हते. हा मोठा प्रॉब्लेम होता. असे सगळेजण भाजपाचे ह्या ठिकाणी उभे राहिलेले निवडून आलेत. इथे संघटनात्मक काम चांगलं आहे. महत्त्वाचं काय, गावोगावी भाजपाला मानणारे, आप्पांना मानणारे असते, पण त्याबरोबर भाजपाचेच कार्यकर्तेसुद्धा इथे चांगले, ती रचना चांगली केलेली आहे आणि गावोगावी तसे कार्यकर्ते आहेत, म्हणून हा भाजपाचा किल्ला आहे. रत्नागिरीला डॉक्टर नातू होते गुहागरला, आणि रत्नागिरीला हे होते कुसुमताई अभ्यंकर असतील, गोताड असतील, बाळमाने असतील, पण ते कन्सिस्टन्सी राहिलेली नाही. इथे सलग 6 टर्म तरी आमचा उमेदवार भाजपचा इथे निवडून येतो, म्हणून बालेकिल्लाचा हा भाजपचा आहे आणि आता तो अबाधितही राहील. आप्पासाहेबांच्या जन्मशताब्दीचा समारोप सोमवार दिनांक 17 तारीख फेब्रुवारीला होतोय सकाळी 11 वाजता. आणि आमचं भाग्य असं आहे की ह्या कार्यक्रमाला केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी स्वतः येत आहेत. त्यांनी लगेच मान्य केलं, हा त्यांचा मोठेपणा आहे. नारायणराव राणे येत आहेत, पालकमंत्री आहेत, आणि हे चव्हाण येत आहेत आपले रवींद्र चव्हाण, सुरेश प्रभूंनी यायचं मान्य केलं होतं. त्यांचे काही कार्यक्रम नसलं तर ते येणारच होते. मग त्यांनी क्लिप पाठवली आणि हे सगळे नेते मंडळी येत आहेत, त्यांच्याबरोबरचे विनय नातू बाळमाने किंवा अन्यसुद्धा येत आहेत. आता ह्या सगळ्या कार्यक्रमाला आपण सगळे आप्पांना मानणारे लोकांनी ह्या कार्यक्रमात यावं आणि आप्पांना अभिवादन करावं असं मी आपल्या तुमच्या माध्यमातून सगळ्यांना आवाहन करतो. गेल्या वर्षी 15 फेब्रुवारीला आप्पांच्या जन्मशताब्दी समारंभाचा शुभारंभ झाला आणि त्यानिमित्ताने आम्ही एक समिती स्थापन केली होती, शुभारंभ आहे आप्पासाहेब गौरव जन्मशताब्दी समारोह समिती. आता त्यांनी आता असा निर्णय घेतला आहे की हा कार्यक्रम आप्पांच्या नावाने कायमस्वरूपी चालू राहायचा असेल, म्हणजे जन्मशताब्दी नाही पण आप्पांच्या नावाने एखादा पुरस्कार द्यावा, तर ह्या वर्षापासून आम्ही आता पुरस्कार द्यायला सुरुवात करतो आहे. 25,000 रुपये आणि त्याचं सन्मानचिन्ह आणि त्या ह्यांना का मग ह्या वर्षीचा पहिला पुरस्कार काका उगले दैवाचे यांना आम्ही पहिला जीवनगौरव पुरस्कार देतो आहे. आणि पुढल्या वर्षी ही समिती एक करणार आहोत जिल्ह्याची आणि त्यांनी ती नावं सुचवायची आणि त्यांना तो आप्पा 15 फेब्रुवारी दरवर्षी समारंभपूर्वक देणार आहोत.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम पेज, ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.